आजचे पत्रकार परिषदेचा मुद्दा खरं म्हटलं तर पाडव्या अगोदरची गोड बातमी आपल्या जिल्हावासियांना द्यावी यासाठी ही पत्रकार परिषद बोललेली आहे पालकमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास दिला होता की जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये आर्थिक शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचले जिल्ह्यासाठी उपलब्ध असलेले निधी ही योग्य पद्धतीने खर्च झाली पाहिजे त्याचं नियोजन झालं पाहिजे हा हेतू मी पहिल्या दिवसापासून ठेवला होता आणि मी पहिल्या दिवसात आपल्याला मी सांगितलं होत की ह्या एकतीस मार्च पर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा गेल्या वर्षीचा जो काही निधी आहे अडीचशे कोटीचा तो शंभर टक्के खर्च करून मी पुढच्या वर्षाच्या पुढच्या वर्षाची वाटचाल करीन एप्रिल पासून मी त्या जिल्हा नियोजन चा आयोजन करून जिल्ह्यात पुढच्या वर्षीच नियोजन सुरू करेन ऑक्टोबर पर्यंत आणि डिसेंबर पर्यंत शंभर टक्के निधी खर्च करून परत एकदा राज्य सरकारकडे आणि वित्त खात्याकडे जाऊन आपल्या जिल्ह्याला जादा निधी आणण्याचा जे काही माझा शब्द आहे तो मी पूर्ण करेन असा विश्वास जिल्हावाशांना मी दिलेला होता आता त्याच दृष्टिकोनातून सोमवारी एकतीस मार्च आहे आणि आजच्या तारखेला गेल्या वर्षाच्या निधीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के निधी आपल्या जिल्ह्याचा खर्च झालेला आहे म्हणजे जवळ अडीचशे कोटी जे प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून जिल्हा परिषद असो विविध हेडच्या खालती अठ्ठ्याण्णव टक्के आपल्या जिल्ह्याचा प्राप्त झालेला निधी आम्ही खर्च करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे त्याचा सर्वात मोठा पुरावा राज्य पातळीवर म्हणजे राज्य सरकार म्हणून जिल्हा नियोजन निधी खर्च या संबंधित राज्य जिल्हा नियोजनाची जी वेबसाईट आहे जी आपण पण पाहू शकता त्याच्यावर सगळ्या जिल्ह्याचा सगळे जे आपल्या महाराष्ट्रातले जिल्ह्यात त्याचा आढावा लिहिलेला असतो ते कुठल्या जिल्ह्याने किती खर्च केलेला आहे कुठला जिल्हा कुठल्या क्रमांकावर आहे याची सगळी माहिती त्या वेबसाईट वर असते अठरा जानेवारीला जेव्हा आम्ही जिल्हा पालकमंत्री म्हणून मी प्रवास सुरू केला तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा बत्तीसवा क्रमांकावर होता बत्तीस आज जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय <coughs> तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यामध्ये एक क्रमांकावर आलेला आहे म्हणजे राज्याच्या जिल्हा निधी खर्चाच्या यादीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा आजच्या तारखेला एक क्रमांकावर आहे आपल्या पाठीमागे दोन क्रमांकावर पुणे आहे आणि तीन क्रमांकावर सोलापूर आहे अशा पद्धतीची ही यादी जी तुम्हाला वेबसाईट वर पण उपलब्ध आहे त्याच्यावरून तुम्हाला कळेल के दिलेला जो शब्द होता पहिल्या दिवशी माझ्या जिल्हा की आपल्याला हक्क आपल्याला हक्काचा जो निधी आहे जो आपल्यासाठी प्राप्त झाला होता त्याचा योग्य पद्धतीचं नियोजन हे आमच्या माध्यमातून आम्ही करू आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये एक क्रमांकावर निधी खर्चाच्या बाबतीमध्ये आज उभा आहे यासाठी जिल्ह्याच्या प्रशासनाच जिल्हा परिषदेच जिल्हा नियोजन अधिकारी असो या सगळ्या जणांचा मी विशेष आभार मानेन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दिवस रात्र मेहनत करून हा निधी खर्च करण्यामध्ये त्यांनी जे मला सहकार्य केलं ते निश्चित पद्धतीने कौतुकपद आहे त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानिन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दर्वेजीने विशेष प्रयत्न केले विशेष मेहनत घेतली त्यांचेही मी आभार या निमित्ताने मानतो अशाच पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी आर्थिक घडी घडी आपल्याला बसवायची आहे जी आर्थिक शिस्त जी आपल्याला आणायची आहे त्या दृष्टिकोनातून टाकलेलं हे फार महत्वाचं पाऊल आहे पण हे मी आपल्याला उल्लेख करेन की अशा पद्धतीचा शेवटी शेवटी निर्णय शेवटी शेवटी निधी खर्च करणं हे काय भूषण वेळ नाही निधी आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे त्याचं नियोजन झालं पाहिजे वेळेत बिलं काढली पाहिजेत हे शेवटी शेवटी आपण जेव्हा शेवटच्या दोन तीन महिन्यामध्ये पाहिजे तशी बिलं काढतो पाहिजे तसं नियोजन करतो हे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अपेक्षित नाही सन्मान्य राणे साहेबांना हे अपेक्षित नाही म्हणून येणाऱ्या ना पुढच्या वर्षामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलंय एप्रिलच्या पंधरा तारखेच्या अगोदरच जिल्हा नियोजन बैठक घेतली जाईल नियोजन सुरू करता करते येईल तीनशे कोटीच त्याप्रमाणे ऑक्टोबर पर्यंत आमची बिलं निघतील आणि डिसेंबर पर्यंत ते निधी खर्च होईल जेणेकरून जिल्ह्याच्या विकासा बाबतीमध्ये जो जो शब्द आम्ही महायुतीचं सरकार म्हणून पालकमंत्री म्हणून मी माझ्या जिल्हावासियांना दिलेल्या त्या दिशेने माझी वाटचाल सुरू आहे लोकांच्या विकासाच्या पलीकडे किंवा विकासाच्या मार्गावर कोणी आढळ येत असेल तर मी सहन करणार नाही ही भूमिका माझ्या पहिल्या दिवसापासून होती काही अधिकाऱ्यांनी थोडा कंटाळा दाखवला यो नियोजन योग्य पद्धतीने केलं नाही त्यावेळी त्यांचा समज दिली गेली त्यांना शासन केलं गेलं जिल्हा परिषदेमध्ये जे काही गोष्टी नियोजनाच्या एकंदरीत चौकटीत बसत नव्हत्या त्या गोष्टीवर आम्ही सुधार करण्याची प्रक्रिया आमची सुरू झालेली आहे ज्या ज्या बिंदूंमध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये निधी योग्य पद्धतीने खर्च करून जिल्ह्याच्या दर्डो जिल्ह्याच्या नागरिकांचा दरडे उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या ज्या वर्गामध्ये ज्या ज्या सेक्टर मध्ये आम्हाला निधी खर्च करायला पाहिजे जे जे नियोजन करायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून हो आम्ही हे नियोजन केलेलं आहे ज्या ज्या हेडच्या खालती खर्च केल्यानंतर जिल्ह्याच्या नागरिकांचा आर्थिक विकास होईल राहणीमान सुधरेल दर्ड उत्पन्न वाढेल त्या त्या सेक्टर सेक्टर मध्ये आम्ही तोच निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे येणाऱ्या वर्षामध्ये पण आमच्या इथे दारिद्र्य किंवा कुपोषण मुक्त जिल्हा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पाहुण उचलतोय आमच्या जिल्हा बँकेने त्याच्यामध्ये पुढाकार घेण्याचा ठरवलेला आहे आमच्या जिल्ह्यामध्ये गरिबी संपावी मागास जिल्हा हे जे काही टपका मध्ये मध्ये कोणतरी बोलायला प्रयत्न करतात राणे साहेबांनी त्यांच्या प्रवासामध्ये आपल्या जिल्ह्याला आर्थिक समृद्धीकडे घेऊन गेले त्याला फार मोठा हातभार आमच्या रवी चव्हाण साहेबांनी लावला पण रस्ते पाणी ह्याच्या पलीकडे आमच्या जिल्ह्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हो कृषीच्या दृष्टिकोनातून हो उद्योगाच्या दृष्टिकोनातून हो एक आकर्षित केंद्र बनावं गुंतवणुकीसाठी आकर्षित केंद्र बनावं या दृष्टिकोनातून हो येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत आणि त्याचा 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 अनुभव पत्रकार मित्र म्हणून तुम्हाला निश्चित पद्धतीने येतील एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो या संबंधित आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता चौथ्यावर चंद्रपूर आहे आणि पाचव्यावर गडचिरोली आहे <coughs> बोला <coughs> रत्नागिरी सतराव्या क्रमांकावर आहे पुढील वर्षासाठी याहून अधिक मागणी असेल का निश्चित असेल ना जसं मी तुम्हाला त्यावेळी प्राईस जेव्हा आमच्याकडे तीनशे कोटी प्राप्त झाले तेव्हाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की बाबा तीनशे कोटी हे मी जेव्हा डिसेंबर पर्यंत आम्ही खर्च करून टाकू तो परत एकदा वित्त मंत्र्यांकडे जाऊन आम्हाला तुम्ही अजून शंभर कोटी द्या अशी मागणी आम्ही त्या निमित्ताने करण्यासाठी आम्ही बरोबर त्या चौकटीत बसू शकतो आता जेव्हा आम्ही पहिल्यांदा वित्त मंत्र्यांबरोबर बसलो सर्वात पहिला प्रश्न त्यांनी आम्हाला विचारला की तुमच्या गेल्या वर्षीचा निधी खर्च झालेला नाही जेव्हा आम्ही बत्तीसव्या नंबरवर होतो तुमच्या गेल्या वर्षीचा निधी खर्च झाला नाही तुम्ही कुठल्या हिशोबाने आमच्याकडे जादा निधी मागताय म्हणून आम्ही त्याच्यावर आम्ही जोर टाकलेला आहे आज आम्हाला ह्या वर्षीचा दायित्व पण आमचं कमी झालेलं आहे जवळपास सोळा कोटीवर आम्ही आलेलो आहे चौऱ्याऐंशी वरून सोळा कोटीवर आलेलो आहे म्हणजे पुढच्या वर्षीचं दायित्व पण आमचं फार कमी आहे जे देणं आमचं लागतं म्हणून एकंदरीत जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या किंवा जिल्ह्याच्या आर्थिक ढाच्या व्यवस्थित पद्धतीने बसवल्या तर तुम्हाला त्याचा फरक जिल्हा वाशियांच्या राणीमानमध्ये वा आणि विकासाच्या दृष्टिकोनातून दिसेल त्या संबंधित आदरणीय निलेश राणे साहेब त्या त्या गावाच्या लोकांशी बोलतायत संबंधित ग्राम ग्रामस्थांशी बोलतायत आमची इच्छा आहे की जिल्ह्यातल्या हे जे काही महत्वाचे प्रकल्प आहेत ज्याच्यामुळे आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल मोठ्या प्रमाणामध्ये तिथे विकास होईल ते त्या प्रकल्प परत कशी सुरू करता येईल त्या त्यासाठी त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी सरकारला विश्वासात घेऊन ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पावलं टाकणं तर ठरलेलं आहे समुद्रामध्ये दाखल होईल काय अधिकची माहिती आता कुंडकेश्वर हा भाग हा आमच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा भाग आहे आणि म्हणून त्या पद्धतीचा पत्रव्यवहार संबंधित खात्याने त्या त्या लोकांशी सुरू केलेला आहे जेव्हा अधिकृत माहिती आमच्याकडे येईल तेव्हा त्या परिपत्रक असकट आपल्याशी बोलता येईल <coughs> हो आता त्या जे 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 वितरण आहे त्या आर्थिक पॅकेजचे वितरण आता सुरू होईल लोकांना पैसे मिळायला लागतील दुसऱ्या बाजूनी काम पण सुरू होईल त्या दिवशी अतिशय सकारात्मक बैठक संबंधित मंत्री आमचे गिरीश महाजन साहेब आपले कलेक्टर मी स्वतः त्या खात्याचे सचिव आपल्या जिल्ह्याचे ज्या हे अधिकारी आहेत आपले भोसलेंच्या जागी मॅडम आलेले आहेत त्या सगळ्या संबंधित आमची चांगली चर्चा आमची झालेली आहे भूसंपादन अधिकारी जे आहेत त्यांच्या आता मला वाटत ते, ते, ते तोही प्रकल्प आता सुरू होईल आता पहिलं तर वरवण्याचं काम सुरू आहे बांध्याचं काम सुरू होणार आहे व कुडाळ काम सुरू आहे टप्प्या टप्प्याने आपल्या इकडे जो गाळ काढण्याची जी, जी मशीन जी राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आलेली ती आता वेंगुर्लाकडे उपलब्ध केलेली आहे तसंच जिल्ह्याच्या अन्य भागामध्ये पण ती मशीन उपलब्ध करण्यात येईल तसंच टप्प्याने जिथे जिथे गाळ काढण्याची मागणी आहे मला वाटतं आशे गावामध्ये वा पण काम सुरू झालेलं आहे गाळ काढण्याचं टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी सुरू करण्यात येईल जसं मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलेलं की बाबा पूर परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ नये यासाठी ज्या ज्या भागाला ज्या ज्या नद्यांना आम्हाला प्राधान्यक्रम द्यायला लागेल त्या त्या लोकांना प्राधान्यक्रम देऊ आम्ही तिकडच्या दे गाळ काढण्याला प्राधान्य देणार आहोत मागणी फार मागणीची यादी फार मोठी आहे पण त्यात प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करू दिशा साली असते शिवाय वडिलांना मुळामध्ये तो क्लोजर रिपोर्ट नाही आहे तो क्लोजर रिपोर्ट कोणाकडे आहे आता त्या मलाडच्या पोलीस स्टेशन संदर्भात क्लोजर रिपोर, रिपोर्ट पोस्टमार्टम रिपोर्टच्या संदर्भात दिशा साल्यानच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे अगर ती एवढ्या आर्थिक अडचणीत होती तर मग ती डिसेंबरला लग्न कशी करणार होती जी माहिती माहितीनुसार म्हणून पोस्टमॉर्टम रिपोर्ट क्लोजर रिपोर्ट मलाडच्या पोलीस स्टेशन महाविकास आघाडीच्या कोणाच्या आदेशाखाली तेव्हा चा चालत होते दोनदा आयोग मग का बदलले पोलिस स्टेशननी तेव्हा आणि म्हणून मला असं वाटतय की तेव्हाच्या एकंदरीत चौकशी संदर्भात दिशाशाल्यांच्या वडिलांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे म्हणून येणाऱ्या वेळी जे कोर्टामध्ये तारखा त्यावेळी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल त्यांना तो तो विचारला पाहिजे हे आता तुम्हाला आकडे कळले नसतील म्हणून हे प्रश्न येत आहेत <laughs> का <laughs> पत्रकारांनी थोडा फायनान्सचा पण अभ्यास कधीतरी करावा जेणेकरून थोडा फायदा होईल आपल्याला उद्धव <laughs> ठाकरे म्हणतात विरोधी पक्षाने काही काळ रिकामी ठेवणार यामध्ये सत्ताधारांचा कदाचित त्यांना उद्धव ठाकरेंचा आणि अभ्यासाचा तसा संबंध येत नाही त्यांनी कधी त्यांना ज्यांना मूळ अर्थसंकल्प कळत नाही नियम कायदे कळत नाही आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा आपला देश आहे आणि देशामध्ये जो देशा कायदा संसदेला ला लागू होतो तोच कायदा राज्य सरकारला पण ला लागू होतो संसदेमध्ये आपल्याला जेव्हा योग्य आपल्याकडे आकडा नव्हता म्हणून आपल्याकडे विरोधी पक्ष नेता नव्हता त्या टर्म मध्ये तसच तोच नियम प्रत्येक राज्याला पण लागतो आता ह्याची माहिती कदाचित उद्धव ठाकरेंना घेण्यासारखं वाटली नसेल जसं मी तुम्हाला बोल अभ्यास आणि उद्धव ठाकरे याच्या काळी मात्र संबंध आहे कारण ढ विद्यार्थी आहे ढ विद्यार्थ्याला आकडे आणि कायदा काढून समजत नाही त्याच्यातला तो प्रकार आहे त्या अल्पसंख्याक अध्यक्ष झाले त्यारे खान ते असं म्हणतात की मंत्री नितेश राणे आहेत ते चेतावणी भाषण करतात आणि दोन समाजामध्ये स्टेट निर्माण करण्याचं काम करतात आपण नरेंद्र मोदी यांच्याकडे आपण याची तक्रार करणार आहोत कोणाला आमच्या पंतप्रधानांकडे तक्रार करायची आहे त्याला मी त्यांना थांबवू शकत नाही पण त्यांनी पण त्यांच्या समाजामध्ये जे जिहादी मानसिकतेचे जे काही कार्टे आहेत जे हिंदू समाजाचा द्वेष करतात आमच्या सणासुदीच्या वेळी अनुमाद गाजवतात आमच्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र करतात त्यांना समजवण्याची भूमिका ते कधी घेणार आहेत का तेवढी हिंमत दाखवणार आहेत का आमच्या राष्ट्राला अगर इस्लाम राष्ट्र बनवण्याचं अगर षडयंत्र इकडचे राज्य देशामध्ये राहणारे काही जिहादी मानसिकतेचे अगर मुसलमान करत असतील तर त्यालाही समर्थन ते करतायत का जे पाकिस्तान जे जिंदाबादचे नारे देतात जे हिरवे झेंडे फडकवतात सरतनसे जुदावाले नारे देतात त्याही नार्यांना त्याही घोषणाना या संबंधित खानचे जबाब समर्थन आहे का देश हिता राष्ट्र हितामध्ये अगर आम्ही भूमिका घेत असू हिंदुत्वाची अगर आम्ही बाजू मांडत असू तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही म्हणून त्यांना तक्रार करायची तर निश्चित पद्धतीने करावी आम्ही काय त्यांना थांबवायला जाणार नाही पण मुळामध्ये ते पण एका हिंदू राष्ट्रामध्ये राहतात हे त्यांनी विसरू नये अमित शहा की अमित साहेब जे बोलतायत त्याला आम्ही सगळेजण दुजोरा देतो ना आमचे नेते आहेत देशाचे गृहमंत्री आहेत अतिशय पदचे गृहमंत्री आहेत म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका ही देशाच्या देशाच्या राष्ट्रीय अजून भक्कम करणारीच आहे देशार जाएग देशार जाएग देशार जाएग भाजपच्या माध्यमातून सौगत ते मोदी आणि उद्धव ठाकरे म्हणतात की सौगत ते मोदी नाही तर सौगात हे सत्ता असं आहे आणि तुमचं भूमिका जी आहे ती राहणार राहणार आहे आहे की तुमचं तुम्ही हिंदुत्व सोडलंय असं जाहीर उद्धव ठाकरे आम्हाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरेला द्यायची गरज नाही ज्यांनी स्वतः त्याचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे आम्ही ह्यांच्यासारखे आजांचे स्पर्धा तरी घेतलेले नाहीत आमच्या स्वागतासाठी लोक अल्लाह अकबरचे नारे देत नाहीत आजही जयश्रीरामचे नारे देतात वंदे मातरमचे नारे देतात भारत माताचे नारे नारे देतात म्हणून उद्धव ठाकरे सारख्या मुल्ला मोलवीच्या समोर झुकणाऱ्या लोकांनी आम्हाला हिंदुत्वाचे सर्टिफिकेट देऊ नये दाढी पुरवडत बसावं हो। की भाजपच्या झेंड्यावरती हिरवा रंग आहे कधी आमचा झेंडा कसा दिसावा याची चिंता उद्धव ठाकरे करू नये तुझा पहिला भगवा झेंडा तर हिरवा पूर्ण झालेला आहे त्याची पहिली चिंता करावी कारण आता भगवा आणि उद्धव ठाकरेचा था काही संबंध झालेला नाही भगवाचा द्वेष करणाऱ्यापैकी उद्धव ठाकरे पहिला एक क्रमांकावर आहे हे हो लक्षात ठेवा सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की कॅबिनेट मिनिस्टर म्हणून पहिल्यांदा आज आमच्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये राज्याला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी अतिशय प्रभावी असा अर्थसंकल्प आमचे वित्त मंत्री अजित दादानी आणि आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने आम्ही मांडलेला आहे त्या अर्थसंकल्पामुळे आमचा राज्य हा एक प्रगतशील राज्य म्हणून अजून भक्कम पद्धतीने पुढे जाणार आहे आणि या तीन आठवड्यात अधिवेशनामध्ये सत्ताधारी म्हणून राज्य हिताचे जे जे मुद्दे मांडायचे होते जे जे महत्वाचे विधेयक आणायचे होते ते आम्ही यशस्वी पद्धतीने मांडलेले आहेत समोर आणलेले आहेत विरोधी पक्ष म्हणून ज्यांना स्वतःचा तालमेल राहिलेला नाहीये स्वतःलाच एक दुसऱ्यावर विश्वास राहिलेला नाहीये तर राज्याचे विरोधी पक्ष म्हणून त्यांनी त्यांनी पूर्ण पद्धतीने अपयशी ठरलेले आहेत आणि आम्ही राज्याच्या जनतेनी मोठा मॅन्डेट लोकांना महायुतीचं सरकार म्हणून आम्हाला दिलं असल्यामुळे आम्ही आमचा कारभार आम्ही सुरू केलेला आहे आणि पाच वर्ष आमच्या महाराष्ट्राला प्रत्येक सेक्टरमध्ये जसं गुंतवणुकीमध्ये आज आम्ही एक क्रमांकावर आहोत तसंच येणाऱ्या पाच वर्षामध्ये प्रत्येक वर्गामध्ये सेक्टर तुम्हाला आमचा महाराष्ट्र हा एक क्रमांकावर दिसेल आश्चर्य असं वाटतं की सगळे एकच धर्माचे कसे हा फार मोठा प्रश्न आहे मग ह्या जिहाद्यांच्या विरोधात बोलणं मग नितेशाने आणि चुकला कसा जे जे आमच्या राष्ट्रविरोधात बोलणारे ज्या ज्या लोक आमच्या राष्ट्रविरो आमच्या राज्याच्या विरोधात रे, जे जे विरोधा, राज्या विरोधा आ, हिंसा करणारे सगळे एकाच धर्माचे निघत असतील तर समजालो को इशारा काफी आहे चला धन्यवाद